भारतात आयफोन आणि सॅमसंग हे दोन मोबाईल सध्या जास्त ट्रेंडिंगला आहे. नुकताच iphone sixteen E हा मोबाईल लॉन्च झाला आहे व त्याची प्री बुकिंग सुद्धा चालू झाली आहे. iphone sixteen ईची डिलिव्हरी केव्हा सुरू होईल व ती तुमच्या हातात कधी पोहोचेल व तसेच या लेटेस्ट मॉडेलमध्ये तुम्हाला कोणत्या नवीन गोष्टी पाहायला मिळणार व फोन खरेदी करण्यासाठी किती किंमत मोजावी लागणार व फोनच्या वैशिष्ट्यांबद्दल आणि कॅमेरा फीचर्सबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, iphone sixteen E मॉडेलची प्री बुकिंग बावीस फेब्रुवारी संध्याकाळी साडेसहा वाजतापासून चालू झाली. या फोनची डिलिव्हरी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून सुरू होईल. iphone sixteen E हा आयफोन भारतात एकोणसाठ हजार नऊशे रुपयांच्या सुरुवातीच्या किमतीत लॉन्च करण्यात आलाय. तसेच कंपनी तुम्हाला नो कॉस्ट ई एम आयचा पर्याय सुद्धा देत आहे. iphone sixteen E फोनमध्ये तुम्हाला मागील आयफोन मॉडेल्सपेक्षा चांगला ए I support मिळणार आहे. चॅट जी पी टी, सिरी आणि ॲपल इंटेलिजन्स व्यतिरिक्त तुम्हाला उत्कृष्ट प्रायव्हसीची सुविधा देखील मिळणार आहे. ॲपल पूर्णपणे त्यांच्या ग्राहकांच्या प्रायव्हसीवर लक्ष केंद्रित करते. कंपनीच्या दाव्यानुसार ॲपल iphone sixteen E मध्ये इंडस्ट्रीज लिडिंग प्रायव्हसीचे फीचर्स देखील उपलब्ध असणार आहे. तसेच उत्कृष्ट अठ्ठेचाळीस मेगापिक्सेल कॅमेरा मिळणार आहे. तुम्हाला ॲपल इंटेलिजन्सचे असे फीचर्स मिळणार ज्याद्वारे फोटो आणि व्हिडिओ एडिट करणे सोपं जाणार आहे. यामध्ये तुम्हाला अनेक एडिटिंग टूल्स मिळणार. सोबतच चॅट जी पी टी असल्याने तुम्हाला माहिती व मजकूर लिहिण्यासाठी सोपं जाणार आहे. चॅट जी पी टी हे इनबिल्ड असणार आहे. iphone sixteen मध्ये जास्त रंग पर्याय मिळणार नाहीत. कंपनीने यावेळी कोणताही अनोख्या रंगाचा आयफोन लॉन्च केलेला नाही. यामध्ये तुम्हाला फक्त काळा आणि पांढरा असे दोन रंग पाहायला मिळणार आहेत, जे मॅट फिनिशिंगसह असणार आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, कोणता मोबाईल प्रिफेअर करणं जास्त सोपं जाईल, आयफोन की सॅमसंग? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.